नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण गंगा नदी या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. गंगा नदी ही सर्वात पवित्र नद्यांपैकी एक आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तिचे खूप महत्त्वाचे स्थान आहे. पौराणिक कथांमध्ये गंगा ही राजा शंतनूची पत्नी आणि देवव्रत, भीष्म यांची आई होती. हिंदू धर्मामध्ये गंगा नदीला मातेचे स्थान आहे आणि तिची देवी म्हणून पूजा केली जाते. गंगेचा उगम हा गंगोत्री या हिमनदीतून होतो. गंगा नदीचे पाणी पिण्याने किंवा त्यात स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. उत्तर भारतात या नदीचे विशेष महत्त्व आहे. प्रयागराज येथे गंगा आणि यमुना नद्यांचा संगम होतो. गंगा नदीकाठी काशी, हरिद्वार आणि प्रयागराज अशी अनेक तीर्थस्थळे आहेत. गंगा नदी लक्षावधी भारतीयांसाठी जीवनदायिनी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.